नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी प्रकार क्रमांक 2. हो मित्रांनो, लसावी आणि मसावी जे काही आपण प्रकरण चालू केलं आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 3 आहे आणि यामध्ये आपण प्रकार क्रमांक 2 म्हणजेच दशांशाचा लसावी आणि मसावी कसा काढायचा ते बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपलं उदाहरण क्रमांक 1. आता मी इथे एक उदाहरण दिलं आहे आणि या उदाहरणामध्ये 22.5, 0.75 व 15 चा लसावी व मसावी काढा असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि हा प्रश्न तुम्हाला अशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आहे की ज्यामध्ये तुम्हाला लसावी आणि मसावी दोनही निघाला पाहिजे. ठीक आहे, तर बघा, अशा प्रकारचं उदाहरण सॉल्व्ह करताना तुम्हाला दशांश नंतर म्हणजे पॉईंट नंतर जेवढ्या काही संख्या आहे त्या संख्या सारख्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे इथे बघा, पॉईंट नंतर एक संख्या आहे, पॉईंट नंतर दोन संख्या आहे आणि इथे पॉईंटच नाही आहे. ठीक आहे, म्हणजेच पॉईंट नंतरचे ज्या काही संख्या आहे त्या सारख्या करून घ्यायच्या आहे. सर्वात मोठी संख्या कोणती आहे, म्हणजेच पॉईंट नंतर सर्वात जास्त संख्या कुठे आहे, येथे आहे, म्हणजे किती आहे, 2 आहे. म्हणून आपण प्रत्येकांच्या पॉईंट नंतर 2 संख्या करूया. ठीक आहे, म्हणजेच 22.5ला लिहूया आपण 22.50, 0.75ला लिहूया आपण 75. ठीक आहे, 0.75ला लिहूया आपण 75 आणि 15ला लिहूया आपण 15.00, म्हणजेच किती, 1500. ठीक आहे, आता बघा 22.50 म्हणजे आता बघा इथे सुद्धा 2 पॉईंट नंतर 2 संख्या आहे, इथे सुद्धा पॉईंट नंतर 2 संख्या आहे आणि इथे सुद्धा पॉईंट नंतर 2 संख्या आहे. मग आता पॉईंट जर आपण काढून टाकला तर 22.50ला लिहूया आपण 2250, 0.75ला लिहूया आपण 75 फक्त. ठीक आहे, 0.75ला 75 आणि 15.00ला लिहूया आपण 1500. म्हणजे आता आपल्याला 2250, 75 आणि 1500 यांचा काढायचा आहे लसावी आणि मसावी. तर मी इथे लिहितो 2250, त्याच्यानंतर 75 आणि इथे लिहितो 1500. ठीक आहे, आणि येथे आता आपण काढूया याचा मसावी. मग मसावी काढण्यासाठी तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं या तिघांनाही भाग जाईल. ठीक आहे, तर ती संख्या आहे मित्रांनो 25. 25न जर 2250ला जर भाग दिला, 2250ला जर 25न भाग दिला तर 25 9 225, म्हणजेच हा 0 इथे देऊन द्या. 25 25 गुणेला 90 म्हणजे किती होतात मित्रांनो, 2250 होतात. मग 25 25 न जर 2250ला भाग दिला तर 90, 25 त्रिक 75 आणि 25 गुणिले 60 म्हणजेच 1500. ठीक आहे. आता आणखी एखादी संख्या आहे का की तिघांनाही भाग जाईल? हो आहे. कोणती? तर ती आहे 3. 3 न भाग दिल्यास इथे 30, इथे 1 आणि इथे 20. ठीक आहे. 30 त्रिक 90, 3 1 3 आणि 20 त्रिक 60. ठीक आहे. आता 30, 1 आणि 20ला भाग जाणारी संख्या आहे का कुठली? नाही. मग हा झाला 25 आणि त्रिक, 25 त्रिक 75. ठीक आहे. म्हणजेच मसावी, मसावी किती मित्रांनो? 25 त्रिक 75. ठीक आहे. मसावी किती येत आहे? 75 येत आहे. आता काढायचं आहे तुम्हाला लसावी. मग लसावी काढण्यासाठी 10 न इथे भाग द्या, 10 न भाग दिल्यास इथे 3, हा 1 जसाच्या तसा, हा 2, परत 3 1 1 2 2 1 1 1. ठीक आहे. आणि यांचा करा गुणाकार, 25 त्रिक 75, 75 10 750 आणि 3 2 6, म्हणजेच 6 पंचे 30, 30 0, हातचे आले 3, साईन साती 42 3 45, म्हणजे 4500. म्हणजेच मित्रांनो लसावी किती येत आहे? 4500. ठीक आहे. 4500 इथे काय येत आहे? लसावी येत आहे. आता बघा, आपण हे जे दशांश किंवा पॉईंट किती नंतर दिले होते? 2 नंतर दिले होते, म्हणून या 75ला आता लिहूया आपण 2 नंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच 5 7 2 संख्यानंतर पॉईंट द्या, म्हणजे मसावी किती? 0.75. आणि लसावीसुद्धा तुम्हाला 2 नंतर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजेच 45.00, म्हणजेच किती? 45. लसावी 45 आणि मसावी 0.75. असा हा प्रश्न होता. तुम्हाला जर दशांश म्हणजे पॉईंटमध्ये जर एखादी संख्या दिली आणि त्याचा जर लसावी आणि मसावी काढायचा असेल तर तुम्हाला अशा प्रकारे त्याला सॉल्व्ह करावं लागेल. बघा प्रश्न क्रमांक 2 तुम्हाला येथे दिले आहे लसावी आणि मसावी काढा. लसावी आणि मसावी काढण्यासाठी तुम्हाला ही जी संख्या आहे दशांश म्हणजे पॉईंटमध्ये दिली आहे 1.7, 0.51 आणि 0.153. ठीक आहे. सुरुवातीला तुम्हाला बघायचं आहे की पॉईंट नंतर सर्वात जास्त संख्या कुठे आहे, तर पॉईंट नंतर सर्वात जास्त संख्या 3 आहे इथे. ठीक आहे, 1 2 3, म्हणून आपण सर्वांच्या ज्या संख्या आहे पॉईंट नंतर 3 संख्या करूया. ठीक आहे, मग 1.7 आहे, याला लिहूया आपण 1.700.
0.51 आहे तर याला लिहूया आपण 0.51 वर 1 0 देऊन द्या. 0.153 आहे तर याला लिहूया आपण 0. आता 0.153 आहे तर ऑलरेडी याला असंच्या असं लिहा, कारण की आता बघा पॉईंट नंतर प्रत्येक ठिकाणी 3 संख्या आहे. ठीक आहे, इथे पॉईंट नंतर 3 संख्या आहे, पॉईंट नंतर 3 संख्या आहे आणि इथे याला आपण असंच्या असंच ठेवलं, कारण की ऑलरेडी आपण पॉईंट नंतर आपल्याला 3 संख्या आणायची आहे. ठीक आहे, आता पॉईंट हटवून टाका, तर याला लिहूया आपण 1700, याला लिहूया आपण 510 आणि याला लिहूया आपण 153. ठीक आहे, पॉईंट नंतरचे इकडचे 0 आपल्या काही कामाचे नाही आहे, म्हणून आपण याला 1700, 510 आणि 153 अशा प्रकारे लिहिलं. आता आपल्याला 1700, 510 आणि 153 यांचा काढायचा आहे लसावी आणि मसावी. ठीक आहे, मग बघा अशी संख्या बघा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाईल. ठीक आहे, तर ती संख्या बघा आहे 17. 17नं जर 1700ला भाग दिला तर 100, कारण 100 गुणिला 17 100, 1700. 17 त्रिक 51 म्हणजेच 30 गुणिला 17 510 आणि 17 9 153. ठीक आहे, 100 30 आणि 9. आता 100 30 9 नंतर अशी संख्या आहे का मित्रांनो की तिघांनाही भाग जाईल? नाही आहे. ठीक आहे, म्हणजे 17 काय झाला तुमचा मसावी झाला. 17 काय झाला मित्रांनो? मसावी. 17 बरोबर मसावी. ठीक आहे, आता आपल्याला काढायचा आहे लसावी. लसावी काढण्यासाठी अशी संख्या बघा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाईल, आहे का अशी संख्या? नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी आहे का? तर आहे. कोण आहे? 3. 3न भाग दिल्यास 100ला जात नाही म्हणून 100 जसाच्या तसा. 3न भाग दिल्यास इथे 10 आणि इथे 3. ठीक आहे, कारण की 3न भाग जात नाही 100ला म्हणून 100 जसाच्या तसा. 10 त्रिक 30 आणि 3 त्रिक 9. आता बघा 10 घ्या, 10न भाग दिल्यास इथे 10, इथे 1 आणि हा 3 जसाच्या तसा. परत बघा 10न भाग दिल्यास हा 10, इथे 1, इथे 1 आणि इथे 3. मग 3न भाग द्या 1, 1 आणि 1 आणि या सर्वांचा करा गुणाकार. ठीक आहे, तर 17 त्रिक 51, 51वर 2 0 म्हणजेच 5100 गुणिले 3, 3 1 3, 5 त्रिक 15 वर 2 0 म्हणजे 15,300. 15,300. लसावी किती येत आहे? लसावी येत आहे मित्रांनो 15,300. ठीक आहे, लसावी किती येत आहे? 15,300. आता बघा, आता आपल्याला आपण दशांश चिन्ह जे आहे किंवा पॉईंट जे आहे ते किती नंतर दिले होते? 3 नंतर. मग 17ला जर आपण 3 नंतर पॉईंट द्यायचे आहे 710.0. ठीक आहे, आणि लसावीला जर 3 नंतर पॉईंट द्यायचे आहे म्हणजे इथे पॉईंट येईल, म्हणजेच 15.3, 0.017, 0.017 आणि 15.300 किंवा 15.3 लिहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा झाला मसावी आणि हा झाला लसावी. तर आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये प्रकार क्रमांक दुसरा बघितला, ज्यामध्ये दशांशाचा लसावी आणि मसावी कसा काढावा हे आपण या व्हिडिओमध्ये चांगल्या तऱ्हेनं समजून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या प्रकारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.